राज्य शासनाने १ एप्रिल २०१९ पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक केलं आहे. या संदर्भात ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या संकेतस्थळावरती ५२,००० वाहन मालकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले आहेत. वाढत्या मागणीमुळे परिवहन विभागाने अंतिम मुदत ३० जून २०२५ पर्यंत वाढवली आहे. वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता नंबर प्लेट लावण्याची मुदत ३० जून २०२५ पर्यंत वाढवण्यात आली असून, यासाठी परिवहन कार्यालयात हाय सिक्युरिटी नंबर प्लेट उत्पादक कंपनी आणि वाहन वितरकांची बैठक देखील आयोजित केली होती. महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागाने ४ डिसेंबर २०२४ रोजी आदर्श कार्यप्रणाली जारी केली आहे. त्यानुसार आता सर्वच वाहनांवरील नंबर प्लेट या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असणं सक्तीचं केलं आहे. १ एप्रिल २०१९ नंतर असणाऱ्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवलेली आहे. मात्र त्यापूर्वीच्या वाहनांवरती नव्या पद्धतीची नंबर प्लेट लावायची आहे. त्यानुसार ३० मार्च २०२५ या तारखेपर्यंत नव्या नंबर प्लेट बसवायच्या होत्या. मात्र वाहनांची वाढती संख्या बघता ही ३० जूनपर्यंत नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदतवाढ केली आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट उत्पादक कंपनी व वाहन वितरकां यांची बैठक आयोजित करून नंबर प्लेट बसवण्यात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी सूचना केल्या. अनधिकृत विक्रेत्यांकडून अशी नंबर प्लेट बसवून घेतली तर वाहनांची नोंद केंद्र सरकारच्या डेटाबेसमध्ये होणार नाही. त्यामुळे ३० जून २०२५ नंतर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसणाऱ्या वाहनांवरती दंडात्मक कारवाई होऊ शकते, अशी माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी ठाणे हेमांगिनी पाटील यांनी दिली आहे.
शासनामार्फत 1 एप्रिल 2019च्या पूर्वीच्या नोंदणीकृत वाहनांना high security registration plate HSRP number plate बसवणं बंधनकारक करण्यात आले आहे. आता या HSRPची वाढती मागणी आणि सद्य परिस्थिती पाहता शासनाकडून या HSRP बसवण्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता ती मुदत 30 जून 2025पर्यंत असणार आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन विभागांतर्गत आजपर्यंत साधारणतः 51,569 वाहनांसाठी अपॉइंटमेंट बुकिंग झालेलं आहे. पैकी साधारणतः 8,500 वाहनांना HSRP number plate बसवून पूर्ण झालेले आहे.